काल दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी कराड शहर पोलीस स्टेशनच्या टीमने रसायनयुक्त बनावट देशी दारू बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत तीन आरोपींना अटक करून अतिशय कौतुकास्पद कामगिरी केल्याबद्दल भीमशक्ती सामाजिक संघटना व शिवसेना तालुका उपप्रमुख यांच्या वतीने मान्य वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहशीलदार व सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचे अभिनंदन करण्यात आले दिनांक एस पी साहेब त्याचबरोबर ॲडिशनल फोटोकर मॅडम मॅ मॅडम त्याचबरोबर आमच्या विभागीय पोलीस अधिकारी राजेश पाटील त्याचबरोबर कराडचे प्रमुख आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून टी व्ही रूमचे सर्वांचे डॉक्टर साहेब असतील मगदम साहेब असतील अन्य इतर त्यांचे सर्व सहकारी व पोगलेवाडीचे साहेब असतील माईसाहेबांच्या शेतकराच्या हद्दीमध्ये हे जो प्रकार होता काही लोकांना कळल्यानंतर साहेबांच्या कानावरती गाठल्यानंतर खरोखरच चांगल्या पद्धतीनं कारवाई केलेली आहे जेणेकरून कितीतरी संसार उद्ध्वस्त होता होता पूर्णपणे त्यांनी कायदेशीर बाबतीमध्ये त्यांनी बंद केलेले आहेत खरं तर हे काम जे आहे जे उत्पन्न शुल्क कार्यालयाचं आहे तरीसुद्धा उत्पन्न शुल्क यावरती ठोसपणे प्रामाणिकपणे काम करत नाही त्याबद्दल वारंवार आमच्या त्यांच्याबरोबर पत्रव्यवहार आहेत आणि त्यांच्या गाठीभेटीसुद्धा आहेत परंतु आणि काही ठिकाणी आम्ही आंदोलनसुद्धा केलेले आहेत परंतु कराडचे उपनिरीक्षक जे तहसीलदार साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून जी कालची कारवाई झालेली आहे त्यामध्ये पूर्णपणे कराड शहर कराडवासी आणि भगिनी ज्या आहेत की खरोखरी दारू जी केमिकल होती ती पूर्णपणे बंद करण्यासाठी केलेली आहे आणि त्याच्या कारवाईबद्दल मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो कारण की शरीरा वाटे औषधं शरीरामध्ये सोडून जे काही कारवाया काही गोष्टी चालू होत्या त्या गेल्या काही का महिन्यापूर्वीपूर्वी महिन्यापूर्वीपूर्वी आपण पूर्णपणे त्याचा पाठपुरावा करून बंद केलेला आहे आणि तोंडावाती शरीरामध्ये जे जाणारे केमिकल ते सुद्धा शरीराला घातक ठरतं आणि त्यामधून संसार उद्ध्वस्त होतात त्या अनुषंगानं आमच्या उपविभागीय अधिकारी व तहसीलदार साहेब व त्यांच्या सर्व टीमनं त्या केलेल्या कारव्याबद्दल मनपूर्वक मी त्यांचे आभार मानतो धन्यवाद जय भीम जय भारत जय श्रीराम कराड शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी काल अतिशय चांगल्या पद्धतीनं कर्तव्य बजावलेले आहेत कराड शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार आणि माळी साहेब उपनिरीक्षक बापकर साहेब यांनी यांच्या टीमने केमिकल दारूच्या आड्यावर धाड दार मारून अतिशय कराड तालुक्याच्या याच्या हितासाठी सातारा जिल्ह्यात हे सगळीकडे राबवलं पाहिजे असं आम्ही सामाजिक कार्यकर्ते आज रा वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार आणि माळीसाहेब बाप्तसाहेबांजी यांचे आभ अभ, अभिनंदन केलं यापुढे असेच त्यांनी कार्य चालू ठेवावं एवढी शुभेच्छा देतो शिवसेना प्रमुख मी या नात्याने कापस उपसंजय शिवराम चव्हाण यांना शुभेच्छा दिलेल्या सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि सातारा टीमचे सर्व அது